उद्या आहे एकादशी. एकादशीच्या दिवशी आपण काही गोष्टी आहेत ज्या आवर्जून टाळत असतो. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. कारण व्हिडिओमध्ये सांगितलं असतं तरी तुम्ही रिप्लाय तुमच्या कमेंट्स येत असता. उद्या एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी आपण सत्यनारायण करत नाही. ज्यांचे 21, 11 सत्यनारायण चालू आहे, उद्याचा दिवस थांबवायचा आहे. उद्या तुम्हाला सेवा करायची नाही आहे. एकादशीच्या दिवशी सत्यनारायण चालत नाही. दुसरं, ज्यांचं गुरुचरित्र पारायणाची सांगता आहे, स्वामी भक्त हो, एकादशीच्या दिवशी सांगता चालत नाही. उद्याच्या दिवस तुमचं सगळं वाचून झालं असेल, ग्रंथ तसाच ठेवा, जे काही पारायणाचे नियम आहेत ते सगळे पाळा आणि परवा शनी प्रदोषच्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. शनिवारी उद्यापनाला हरकत नाही. दुसरं की मग आपण एकादशीला उद्यापन करतो, मग प्रदोष आपण आहे ना एकादशीला सत्यनारायण करत नाही, प्रदोषच्या दिवशी तुम्ही सत्यनारायण करू शकता. तो एक दिवस तुम्हाला उद्या थांबायचा आहे. हे झालं दुसरं. आता बघा, आपण उद्या इतका योगायोग सुंदर आला आहे की एकादशी आणि वैभव लक्ष्मी व्रत, वरद लक्ष्मी व्रत एकाच दिवशी आलेलं आहे. बऱ्याच घरात तांदूळ कोणी खातं, आपण जरी सांगितलं खायचं नाही तरी पण प्रत्येकाच्या मनावर असतं काय खायचं काय नाही. आमचं काम असतं फक्त तुम्हाला सांगणं, ते पाळणं न पाळणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. ज्यांना उद्या आपल्याला लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, मग ती खीर तांदळाचीच करावी का ताई? तांदूळ तर चालत नाही, मग काय करायचं? बघा, तुम्ही मखाण्याची खीर करू शकता, रव्याची खीर करू शकता, शेवयाची खीर करू शकता, अगदी गव्हाची खीर सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या गोष्टीने खीर बनवता येईल त्या वस्तू जवळपास जे काही असेल साधी सोपी खीर तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. या समस्या वारंवार विचारण्यात येतात म्हणून व्हिडिओ करावा लागला. ज्यांचं नवनाथ पारायणाची अगदी समाप्ती असेल त्यांना सुद्धा उद्या समाप्ती करता येणार नाही. समाप्ती करणं म्हणजे तुम्ही पठण करू शकता, फक्त उद्यापन जो काही नैवेद्य आपण दाखवला असतो तो तुम्हाला उद्या दाखवता येणार नाही आहे. ताई आमचे म्हणजे आमचं एकादशी व्रत नाही आहे, तुम्ही वरद लक्ष्मी व्रत करू शकता. हे फक्त दुसऱ्या शुक्रवारीच असतं, तिसऱ्या चौथ्याला करता येणार नाहीये. आता ज्यांचा एकादशी उपवास आहे त्या सेवा करू शकता. तुमचा असा पण उपवास होईल, पण तो वरद लक्ष्मीचा व्रताचा उपवास होणार नाही आहे, तो तुमचा एकादशीचा उपवास होणार आहे. ज्यांची एकादशी नाही आहे ते वरद लक्ष्मी वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करू शकता. वैभव लक्ष्मी व्रत, वरद लक्ष्मी व्रत बरोबर मांडणी करायची गरज नाही. एका मांडणीमध्ये तुम्ही सेवा होते तुमची. सेवामध्ये काय आहे, वैभव लक्ष्मी व्रताची कथा आपण ऐकत असतो, वाचत असतो, त्याच्याच बरोबर आपण महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत असतो. त्याच्यामध्ये फक्त लक्ष्मी सहस्त्रनाम तुम्हाला ऍड करायचं आहे, जे तुम्हाला युट्यूबला किंवा गुगलवर मिळून जाईल.
आता की ताई आमच्या एकादशी नाही आहे, तुम्ही वरद लक्ष्मी व्रताचा उपवास करू शकता. सकाळी खिचडी खा, फलहार घ्या, दूध कॉफी काय असेल ते घ्या. संध्याकाळी वरण भात भाजी चपाती याचा नैवेद्य देवीला दाखवायचा. खिरीचा तर दाखवायचा, पण जे काही घरात आपण करणार आहोत त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्ही स्वतः खाल्ला, थोडा वेळ देवाकडे ठेवायचा, नंतर तुम्ही स्वतः खाऊ शकता. कारण शहरामध्ये गायी मिळत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की नैवेद्य आपले साचले जातात तरी सुद्धा गाय मिळत नाही. तुमच्या जवळपास गाई असेल तर सोन्याहून पिवळं, नसेल तर तो नैवेद्य तुमच्या घरात उपवास आहे ते खाऊ शकता. विधवा, सवाष्णी, कुमारिका कुठलंच बंधन नाही आहे. सगळ्या वरद लक्ष्मीची सेवा उपासना करू शकता. बऱ्याच महिलांचे कमेंट्स आले की ताई तेलंगणामध्ये, साऊथ भागामध्ये, कर्नाटकामध्ये हा सण दिवाळीसारखा साजरी केला जातो. आपण जसं लक्ष्मीचं पूजन करत असतो दिवाळीला, त्याच पद्धतीने वरद लक्ष्मी व्रताला सुद्धा माता लक्ष्मीची उपासना पूजा केली जाते. महिलांनो, चौथा दिवस आहे तुम्हाला मासिक धर्माचा. तुम्ही दोनदा आंघोळ करून तो काही पाचवा दिवस होणार आहे का? नाही. 4 दिवस मासिक धर्माचे पाळायचे असतात. ज्यांना मासिक धर्म विटाळ सुतक आहे त्यांना सेवा करता येणार नाही. वरद लक्ष्मी व्रत हे दुसऱ्या शुक्रवारीच करायचे असते, म्हणून तिसऱ्या करू का चौथ्या करू का अशा कमेंट्स विचारू नका. वारंवार सांगितलं जातं तरी सुद्धा अशा कमेंट्स येतात. आता हे सगळं झालं, उद्या एकादशी आहे, वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आलेलं आहे, म्हणून सेवा थोडक्यात सांगते. ज्या काही सेवा सांगितल्या आहे आता बघा, संतान प्राप्तीसाठी ताई आम्ही ऑलरेडी प्रेग्नेंट आहोत, आम्ही मुलासाठी सेवा करू शकतो का? गर्भधारणा व्हावी म्हणून ती सेवा आहे. तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही संतान गोपाल मंत्र, संतान गोपाल स्तोत्र याचं पठण दररोज करा. उद्या तुम्ही एका दिवसासाठी ती सगळी सेवा करू शकता, पण संकल्प करून मला मुलगा व्हावा आहे, तुमच्या गर्भधारणा झाली आहे, जो जीव तयार झाला आहे ते झालं आहे, आता ते बदलायला कोणीच नाही, ते आलं आहे आणि जे नशिबात आहे ते मिळणार आहे. त्याच्यासाठी देवाला पण संकटात पाडू नका. ज्यांना गर्भधारणा होत नाहीये तो व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे, समजलं असेल. प्रेग्नेंट महिलांनी बाळकृष्णाची सेवा करू शकता, पण ही सेवा तुम्हाला मुलगा व्हावा म्हणून तरी करू नका, संतान प्राप्ती व्हावी म्हणून तुम्ही करू शकता. मी आधीच तुम्हाला सांगते, गर्भधारणा झाली आहे, एक गर्भ तयार झाला आहे, तो बदलता नाही येणार. म्हणून मग काय होतं, कधी कधी आम्ही सेवा केली ना आम्हाला मग फरक नाही पडला अशा तुमच्या कमेंट्स येतात, म्हणून सांगते. आता उद्या तुम्हाला बाळकृष्णांना तुळस अर्पण करायची आहे. तुळस अर्पण करताना विष्णू सहस्रनामावली, भगवान विष्णूंचे 1000 नावाचं पठण करायचं आहे. नाही नाही येत पठण करता, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जेवढे वेळा तुम्हाला मंत्र जाप करता येईल तेवढ्या वेळा मंत्र जाप करा. संपूर्ण दिवसभर ते तुळशीपत्र तुम्ही तिथे ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी निर्माल्यात विसर्जन करून देता. उद्या आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली जवळपास जर असेल तर तिथे छानसा दिवा लावा. दिव्याची वात दक्षिण दिशेकडे करायची नाहीये, पितरांची सेवा नाहीये ही. ही आपण लक्ष्मी प्राप्तीची एक सेवा म्हणू शकतो. दिवा लावायचा, कुठलं पण तेल घ्या, दिवा लावायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. हे झाल्यावर बघा, तुळशीचं सुद्धा निर्जली व्रत असतं. उद्या तुळशीला बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई आम्ही रोज तुळशीला नैवेद्य दाखवू शकतो का, कारण चातुर्मास सुरू झाला आहे. महिलांनो, एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जली व्रत असतं, ती पाणी सुद्धा घेते, म्हणून उद्या तुळशीला पाणी सुद्धा अर्पण करायचं नाही आपल्याला. दूध, पाणी, साखर काहीच नाही, फक्त दिवा लावायचा आहे, आपण पूजा करायची आहे. बाकी उद्या तुळशीचा व्रत आहे, आपण ते काही करू शकत नाही. ज्यांचं एकादशी व्रत आहे त्यांना वरद लक्ष्मी व्रत करता नाही येणार, पण तुम्ही सेवा करू शकता ना. एक प्रकारचं तुमच्याकडनं ते व्रत होणार आहे, पण एवढंच आहे की ते प्रॉपर वरद लक्ष्मी व्रत म्हणून नाही, ते एकादशीचं व्रत सगळ्यात श्रेष्ठ व्रत मानलं जातं, ते तुमच्याकडनं होत आहे. म्हणून म्हणतो ना, सवाष्णी, विधवा, कुमारिका कुठलंच नाही, उद्याचं व्रत सगळं करू शकता. कधी स्वतःला कमी लेखायचं नाही की मी विधवा आहे किंवा मी सवाष्णी आहे. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्ही सवाष्णी आहात. ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.